नरहरीनगर अमरावती इथे राहतो. शंकरनगर स्थित 13,000 स्क्वेअर फीट एक प्लॉट आहे, ज्याचा जो न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट आहे व त्याच्यावर जिल्हा सत्र न्यायालयाचा स्टे झालेला आहे. त्यांनी सरळ सांगितलं आहे, तिराईत माणसाचे कुठले हे नाही करता येणार म्हणून. असे असताना सुद्धा अमरावतीचे बडनेराचे दबंग आमदार आहेत रवी राणा यांनी तिथे एक इमारत उभी केलेली आहे. ती इमारत महानगरपालिकेची कुठली त्यामध्ये परवानगी देण्यात आलेली नाही आहे, त्याला हे नाही झालं आहे. म्हणून ते आम्ही लोकशाही दिनामध्ये सौम्या शर्माच्या मॅडम आहे अमरावतीच्या आयुक्त मनपाच्या, त्यांच्या ते लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी ते इमारत पाडण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते. संबंधित अधिकारी तिथे गेल्यानंतर तिथे कोणीच सापडत नाही म्हणून त्यांनी ती नोटीस त्या बिल्डिंगवर लावली होती. ह्या गोष्टी जेव्हा रवी राणा यांच्या लक्षात आल्या तेव्हा त्यांनी 18/11/2025 रोजी अमरावतीचे वृत्तपत्र दैनिक प्रतिदिनमध्ये अशी बातमी प्रकाशित केली की या इमारतीमध्ये युवा स्वाभिमान व भारतीय जनता पार्टीचे कार्यालय होणार आहे आणि या कार्यालयाचं उद्घाटन आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे करणार आहे. तसेच अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री बबनराव आपला चंद्रशेखर बावनकुळे हे पण त्याला उपस्थित राहणार आहे, अशी त्यांनी 18 तारखेला ती बातमी प्रकाशित केली. हे बघितल्यानंतर माझे तर म्हणजे पूर्ण हेच झाले. मी म्हटलं की मी न्यायप्रणालीने चाललो, न्यायालयाचं त्यावर स्टे आहे, एवढं सगळं असताना हे असं कसं काय असू शकतात? म्हणजेच अमरावतीमध्ये चाललं आहे का तालिबानी कारभार चालू आहे का अमरावतीमध्ये की बा जिसकी लाठी उसकी भैंस? मग आम्ही सामान्य नागरिकांनी कसं करायचं, आम्ही काय करायचं, आम्ही कुठे जायचं न्याय मागायसाठी? हा मला प्रश्न उपस्थित झाल्यामुळे मी आज इथे पत्रकार भवनमध्ये पत्रकार परिषद घेतली व माझे सगळं म्हणजे मी लीगल डॉक्युमेंट सहित आपल्यासमोर सगळं जे आहे ते मांडलेलं आहे. तसंच मला त्यावेळेला पोलिसांच्या थ्रू काही पोलीस अधिकारी होते, त्यांची मला फोन यायचे, मला म्हणायचे की तुम्ही या भाऊसोबत बसा, रवी भाऊ तुम्हाला ते सेटलमेंट करून देईल, हे देईल. मला करायचं नाही आहे, मला जे आहे ते न्यायप्रणाली जे होईल ते मला चालेल. मी कोणाशी सेटलमेंट करणार नाही, मला कोणाचे पैसे नाही पाहिजे, मी कुठल्याही पोलीस प्रशासनाच्या यालाही दबावाला बळी नाही पडणार आहे किंवा मला राजकीय दबाव तंत्राच्या याच्यामध्ये कोणी काही हे करायचा प्रयत्न करत असेल तर मी त्याला बळी पडणार नाही आहे. माझ्या जीवाला कमी जास्त झाला, माझ्या परिवाराच्या जीवाला कमी जास्त झालं, राजेश तलरेजा किंवा त्याच्या जीवाला परिसर झालं तर त्याला संपूर्णपणे बडनेराचे आमदार रवी राणा हे जबाबदार राहील, असा मी लेखी तक्रार पण तिथे CP ऑफिसला पण दिलेली आहे, राजापेठ पोलीस स्टेशनला पण दिलेली आहे. पण माझ्या 10 रिपोर्ट्स पोलीस स्टेशन किंवा CP ऑफिसला आहे, त्याच्यावर आजपर्यंत कुठल्याही कारवाई झालेल्या नाही आहे. मला कळत नाही आहे की हे जनप्रतिनिधी हे लोकसेवक आहे की लोकभक्षक झालेले आहे आता, हे मला कळत नाही आहे. त्यामुळे मी संभ्रमात आहे मित्रांनो, मला न्याय प्रणालीने आणि आपल्या माध्यमातून न्याय पाहिजे. धन्यवाद.